पाथर्डी तालुक्यातील निवडुंगे ग्रामपंचायतीनं मागासवर्गीयांसाठी राखीव ठेवलेला पंधरा टक्के निधी सन दोन हजार अठरा एकोणीस पासून आज तागायत खर्च न केल्यानं ग्रामस्थ आणि वंचित बहुजन आघाडीच्या कार्यकर्त्यांचा संताप उसळला. या निषेधार्थ बुधवारी वंचित बहुजन आघाडीच्या नेतृत्वाखाली ग्रामस्थांनी पाथर्डी पंचायत समितीवर मोर्चा धडकवला. तालुकाध्यक्ष पप्पू बोर्डे आणि युवा आघाडीचे तालुकाध्यक्ष आकाश शिंदे यांच्या नेतृत्वाखाली निघालेल्या या मोर्चामध्ये कार्यकर्त्यांनी जोरदार घोषणाबाजी करीत ग्रामपंचायतीविरोधात तीव्र निषेध व्यक्त केला. निधी आमच्या हक्काचा नाही कुणाच्या बापाचा, वंचित बहुजन आघाडीचा विजय असो अशा घोषणांनी संपूर्ण परिसर दणाणून गेला होता. मोर्चात मोठ्या संख्येनं ग्रामस्थही सहभागी झाले होते. यामध्ये अबिद शेख, यशवंत शिंदे, लहू शिंदे, सुभाष शिंदे, सुधाकर शिंदे, मार्क शिंदे, अनिल शिंदे, अरुण सरोदे, मोहन कोकणे, राहुल शिंदे, राजू शिंदे, ओमकार कोकणे, सुरेखा शिंदे, लता साळवे, योगिता काते, हिरा साळवे, सखुबाई ढवळे, कामिनी शिंदे, सुरेखा ठोकळे आदींसह महिला कार्यकर्त्यांचीही उत्स्फूर्त उपस्थिती होती. यावेळी तालुकाध्यक्ष पप्पू बोर्डे म्हणाले की ग्रामपंचायत निवडुंगे यांनी मागासवर्गीयांसाठी राखीव ठेवलेला पंधरा टक्केचा निधी दोन हजार अठरा सालापासून खर्च केला नाही. ही बाब अत्यंत गंभीर आहे. हा निधी समाजाचा हक्क आहे, दान नव्हे. वारंवार निवेदन दिल्यानंतरही प्रशासनाकडून ठोस पावलं उचलली गेली नाहीत. अन्याय सहन केला जाणार नाही. एका महिन्यात अनुशेषासह निधी खर्च न केल्यास आमचा लढा केवळ पाथर्डीपुरता मर्यादित राहणार नाही, तर जिल्हास्तरीय आंदोलन उभारलं जाईल आणि याची संपूर्ण जबाबदारी ग्रामपंचायत आणि प्रशासनाची राहील.
आज निवडुंगे तालुका पाथर्डी येथील आमचे निवडुंग्याचे वंचित बहुजन आघाडीचे अध्यक्ष आकाश शिंदे यांनी तिथल्या सर्व ग्रामस्थांसह पाथर्डी पंचायत समिती येथे जे आलेले आहेत, तो मुद्दा असा होता की जो पंधरा टक्के निधी असतो दलित वस्तीचा, तो काही तिथं खर्च झालेला नव्हता. कोरोनाच्या काळामध्ये त्यांनी निवेदन दिलं होतं, परंतु त्याची काही दखल घेतली नाही. तिथले संबंधित जे अधिकारी होते बी डी ओ, त्यांनी आदेश काढले होते, परंतु त्यानंतर काही कार्यवाही झाली नाही. त्यामुळं आज आमचे जे अध्यक्ष आहेत वंचित बहुजन आघाडीचे, ते आदरणीय किसन चव्हाण सरांच्या नेतृत्वाखाली आज पंचायत समितीवर आम्ही सर्व आलेलो आहोत आणि त्यांना निवेदन दिलं की जर समजा आमचा हा निधी खर्च नाही झाला तर मोठ्या प्रमाणात आम्हाला आंदोलन करावं लागेल. याची दखल घेऊन संबंधित बी डी ओ आज इथं उपस्थित नव्हते, परंतु जे ग्रामविकास अधिकारी आहेत रणमल साहेब, त्यांनी आम्हाला लेखी पत्र दिलेलं आहे की आम्ही हा निधी तीस दिवसात खर्च करू, नाही खर्च झाला तर त्या संबंधित ग्रामसेवकावर कारवाई करू, असं त्यांनी आम्हाला लेखी आश्वासन दिलेलं आहे. त्याची प्रत आज आम्ही घेतलेली आहे. त्यामुळं आम्ही ह्या आश्वासनाच्या आधारे एक महिना तो निधी खर्च होण्याची वाट बघणार आहोत आणि जर निधी खर्च केला नाही आणि त्यांनी जर आम्हाला दिलेल्या आश्वासनाची पूर्तता केली नाही तर मोठ्या प्रमाणामध्ये या पंचायत समितीवर बीडीओच्या दालनामध्ये आंदोलन केल्याशिवाय आम्ही राहणार नाही, असं या ठिकाणी सांगतो आणि थांबतो.
तर युवा आघाडीचे तालुकाध्यक्ष आकाश शिंदे म्हणाले की दोन हजार अठरा पासून निधी थांबवून ठेवणं म्हणजे सरळ सरळ सामाजिक अन्याय आहे. आमच्या समाजाच्या विकासाला अडथळा आणण्याचा हा प्रकार आम्ही कदापिही सहन करणार नाही. तात्काळ चौकशी करून निधी खर्च करण्याचे आदेश द्यावेत, अन्यथा तीव्र आंदोलन छेडलं जाईल असं म्हटलंय.
आम्ही माननीय गट विकास अधिकारी साहेब यांना निवडुंगे ग्रामपंचायत मागासवर्गीय पंधरा टक्के निधी खर्च न झाल्यामुळे त्याची चौकशी करून कारवाई करण्यासाठी आम्ही आठ नऊ दोन हजार पंचवीस रोजी आंदोलनाचं नोटीस पंचायत समितीला दिले होते आणि त्या नोटिसाची दखल माननीय गट विकास अधिकारी साहेब यांनी न घेतल्यामुळे आम्हाला आज दिनांक
सतरा.
सतरा नऊ दोन हजार पंचवीस रोजी पंचायत समिती कार्यालयावर येऊन आंदोलन करावं लागले. आणि आम्हाला आज इथे आल्यानंतर आम्हाला एक तीस दिवसाची मुदत दिलेली आहे की तीस दिवसाच्या आतमध्ये तुमचा निधी खर्च करू व तुम्हाला त्याचा लाभ देऊ. त्याच्यानंतर आम्ही हा पत्र घेऊन समाधान व्यक्त केलं आहे.
दरम्यान पंचायत समितीने आंदोलनकर्त्यांचं निवेदन स्वीकारत निवडुंगे ग्रामपंचायतीस एक महिन्याच्या आत अनुशेषासह पंधरा टक्केचा निधी नियमानुसार खर्च करण्याचे आदेश दिलेत. तसेच निधी खर्च न झाल्यास ग्रामपंचायत अधिनियम एकोणीसशे एकोणसाठ नुसार कारवाई करण्याचा इशाराही देण्यात आला आहे. एस नाईन मीडियासाठी प्रतिनिधी सचिन दिनकर, पाथर्डी.